विधानसभा मतदारसंघाची 6 ऑगस्टला जी प्रारूप यादी डिक्लेअर केली, मतदार यादी 2,96,000 समथिंग मतदारांची, तर ती जर तुम्ही बघितली तर 6 ऑगस्टला प्रकाशित करून 20 ऑगस्टपर्यंत त्याच्यावर हरकती होत्या आणि 29 ऑगस्टपर्यंत त्याच्यावर हेअरिंग घेऊन 30 ऑगस्टला ते प्रसारित करायची होती. 6 ऑगस्टला जशी प्रारूप यादी आली तशी आम्ही ती यादी घेतली. 2,96,000 समथिंग वरचे जे मतदार आहे ते आम्ही चेक केलं तर आमच्या लोकांच्या अशा निदर्शनात आलं की याच्यात 43,000 समथिंग नावं, म्हणजे हे तुम्हाला आकडेवारीच सांगू शकतो, 43,246 नावं दुबार, तिबार आणि 4 वेळा आहे. मतदारसंघाच्या मतदार यादीमध्ये एखाद्या व्यक्तीचं 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा नाव असणे हा एक 10, 12, 15, 50, 100 लोकांचा विषय असेल तर तो समजू शकतो. विधानसभेची निवडणूक प्रक्रिया आहे, विधानसभेची निवडणूक आहे, उद्या दिवशी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राज्य सरकार उभं करायचं आहे आणि अशामध्ये अतिशय पारदर्शक पद्धतीमध्ये बिनचूक अशी मतदार यादी आली पाहिजे, ज्याच्यामध्ये दोन म्हणजे एक नाव अमुक गावात आणि एक नाव तमुक गावात करणे पण गुन्हा आहे. अशा परिस्थितीमध्ये 43,000 नावं त्या दुबार तिबार चोबार येतात, ही यंत्रणा पारदर्शी होईल का, तर मला शंका निर्माण झाली. मी या संदर्भामध्ये मी आणि अनेक मतदारांनी, मी स्वतः उमेदवार म्हणून, मतदार म्हणून आणि अनेक मतदारांनी याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं. 29ला काही लोकांची हेअरिंग झाली. 29ला मी तब्येत माझी खराब असल्यामुळे बाहेर होतो, तर मग त्याच्या पुढच्या तारखेत माझी हेअरिंग झाली. हेअरिंग घेऊन माझ्याकडून माझं आणि त्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं गेलं. आजपर्यंत म्हणजे 30 तारखेला ती यादी फायनल झाल्यावर आजपर्यंत त्याच्या संदर्भामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी जळगाव असेल किंवा निवडणूक निर्णय अधिकारी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी असतील, त्यांच्याकडून कोणताच बदलाव झालेला नाही आहे. जर 10-20 हजार मतही अशा पद्धतीचे असेल तर ते निवडणुकीवर प्रभाव करून निवडणुकीला एका वेगळ्या साईडला घेऊन जाणारी हे मतदार आहे. आणि अनेक मतदार असे आहे की ते मतदार त्याचं भुसावळमध्ये नाव आहे, त्याचं मुक्ताईनगरमध्ये नाव आहे, त्याचं मलकापूरमध्ये नाव आहे, त्याचं मुक्ताईनगरमध्ये नाव आहे, त्याचं मुंबईचं डोंबिवली कल्याणमध्ये नाव आहे, त्याचं इथे नाव आहे, त्याचं पुण्याच्या काही विशिष्ट भागात नाव आहे, त्याचं इथे नाव आहे. 2 ठिकाणी नाव असणे हा गुन्हा आहे. पण एखाद्या व्यक्तीचं 2 ठिकाणी नाव आहे, त्याला एक नोटीस दिली की तू कोणत्या ठिकाणी तुझं नाव ठेवायचं ते नाव सांग, आणि तशा पद्धतीचं नाव ठेवलं जातं. आता मी याच्या संदर्भात 3 वेळा कलेक्टर महोदयांना भेटलो, 3 वेळा कलेक्टर महोदयांशी चर्चा करून त्यांना सांगितलं. गायकवाड साहेब जे आमच्याकडे RO आहे, मुक्ताईनगर मतदारसंघ 20चे RO जे गायकवाड साहेब आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली, त्यांनी हेअरिंग घेतली, तिथेही आमची चर्चा झाली. 43,000 नावांसंदर्भात त्यांनी एक पत्र 30/8/2024ला त्यांनी एक पत्र दिलं जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांना पत्र दिलं त्यांनी, कारण आपल्याकडे जी प्रारूप यादी आहे ते तिच्यात फोटो येत नाही. आता आम्ही त्यांना काय केलं, हे करत असताना आम्ही त्यांना सांगितलं की उदाहरण देतो तुम्हाला, उदाहरण निलेश पाटील या ग्रस्ताचं मुक्ताईनगरच्या वार्ड 1मध्ये नाव आहे, वार्ड 2मध्ये नाव आहे आणि सावद्यामधल्या अमुक गावात नाव आहे. मग ते आम्ही त्यांना व्हेरीफाय करून दिलं. असे 8000 नावं आम्ही त्यांना व्हेरीफाय करून दिले. आता प्रारूप मतदार यादी जर आपण बघितली तर प्रारूप मतदार यादीमध्ये कुठेच फोटो येत नाही, पण यांच्या एका सिस्टममध्ये फोटो असतात. तर त्या संदर्भात हे जे आमचे RO आहे संजय गायकवाड, त्यांनी कलेक्टरांना पत्र दिलं 30 तारखेला 30/8/2024ला. त्या पत्रामध्ये त्यांनी म्हटलं DSC तो टॅब त्यांना पाहिजे, जुने वोटर सर्च पोर्टल उपलब्ध करून देण्याबाबत त्यांनी त्यांना टॅब मागितला की जेणेकरून त्याच्यामधून ते फिल्टर करून किती नाव दुबार आहे, किती नाव तिबार आहे, किती नाव चार वेळा आहे हे कन्फर्म होईल आणि ही मतदार यादी जी आहे, जी सदोष आहे ती निर्दोष करण्याच्या दृष्टिकोनातून काम होईल आणि उद्याची निवडणूक ही पारदर्शक निवडणूक होईल. शेवटी निवडणूक प्रक्रिया ही मोठी आहे. अरे मतदारांना मतदानापासून वंचित ठेवणे हा त्याच्यावाल्या घटनेने दिलेल्या अधिकाराची पायमल्ली आहे. पण एखाद्या मतदाराने बोगस मतदान करावं किंवा एखाद्या उमेदवाराने तशा पद्धती बोगस मतदान टाकून घ्यावे, एका मतदाराला मुक्ताईनगरमध्ये नाव नोंदवावं, एखाद्या भुसावळमध्ये नाव नोंदवावं आणि त्यांनी त्याच्यावालं काय असेल नसेल ते करून घ्यावं. अनेक तिथे तुम्ही जर बघितलं BLO तर ते विशिष्ट संस्थेमधले आहे, विशिष्ट संस्थेत काम करणारे आहे, शिक्षक म्हणून काम करणारे आहे आणि शिक्षक म्हणून काम करताना ते BLO पण आहे आणि एका विशिष्ट पक्षाचं कामही करतात, अशी तक्रार आम्ही केली. शेवटी BLOचं काम काय, घरोघरी जाऊन नवीन मतदार नोंदणी करणे. मग 18 वर्षाच्या वरचा नवीन मतदार असेल तर आम्ही समजू शकतो की 18चा नवीन मतदार आहे, आम्ही चेक करू शकतो. एखादी नवीन लग्न होणार मुलगी आली त्याचं आम्ही चेक म्हणजे मान्य करू शकतो. पण काही विस्थापित झालेले मतदार आहे तर त्यांची तिथे मतदार नोंदणी आहे का, त्यांनी ती मतदार नोंदणी करताना तिकडचं मतदान इकडे मतदार नोंदणी करताना तिकडचं मतदान कमी केलं आहे का, ह्या गोष्टी पाहणे या निवडणूक प्रक्रियेमधल्या त्या अधिकाऱ्यांचं काम असतं आणि त्यांनी ते केलेलं नाही. त्याच्यामुळे नाईलाजाने मला आज हे पत्रकार परिषद मी घेतो आणि हा फक्त मुक्ताईनगरपर्यंत मर्यादित विषय असं मला वाटत नाही. हा जो विषय आहे हा जळगाव जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघात अशा पद्धतीचा घोळ झाला असल्याची माझी शंका आहे आणि तेही त्या संदर्भामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्याच्या संदर्भामध्ये हस्तक्षेप करणे आणि ही निवडणूक प्रक्रिया कशी पारदर्शक होईल हा प्रयत्न करणे गरजेचं आहे. पण ही निवडणूक प्रक्रिया पार करण्यासाठी मला असं वाटतं की त्या डिपार्टमेंटच्या लोकांना वेळ नाही आहे, त्याच्यामुळे निवडणूक प्रक्रिया त्यांच्याकडे होईल असं मला असं वाटत नाही. म्हणून मी उद्या या सगळ्या तक्रारी घेऊन हे सगळं घेऊन मी महाशय हायकोर्टामध्ये याच्या संदर्भात पिटिशन उद्या दाखल करणार आहे. शेवटी निवडणूक प्रक्रिया ही निकोप पद्धतीत झाली पाहिजे. तर हे करणं गरजेचं आहे. म्हणून आज खरं अर्थानं मी आज आपल्यासमोर आलो आहे. जे मी आज आपल्यासमोर पत्रकार परिषद घेतो आहे, ते जर त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या त्या त्या उमेदवाराने किंवा त्यांनी घेतले तर त्यांच्याही लक्षात येईल की त्यांच्याकडे किती दुबार तिबार चार वेळा मतदार आहे आणि किती मतदार इतर मतदारसंघातले आहे. म्हणजे भुसावळमध्ये पण आहे, व मलकापूरमध्ये आहे, मुक्ताईनगरमध्ये आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये आहे, पुण्यात आहे, भोसरीत आहे, कुठे इथे आहे, अशा ठिकाणी पण मतदार.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.